कशा मित्रांनो, मजेत ना? मजेत राहा. तुमचं स्वागत करतो नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता जातोय खवले पकडायला, म्हणजे मासे पकडायला. आमच्याकडे एक खवळा म्हणून एक प्रकार असतो माशाचा, मस्त मोठा असतो तो. दाखवतो तुम्हाला, काढतो आज, <laughs> पकडतो पाण्यात. तर जाऊया. मी एकटाच जातो इकडून तिकडून, त्या वाडीतून दुसरे येत आहेत. पल्लव येतोय आणि आर्यन येतोय. तर मी घरी घेऊन फक्त निघालोय. घरी बघा एवढीच आहे, एवढंच जास्त तंतू नाही, फक्त गरी पण एकदम छोटी आहे बघ. गरी घेऊन निघालोय. तो तिकडून पीठ घेऊन होतो. गरीला पीठ लावायचं असतं आणि त्या पिठाला खायला मासे येतात, ते पकडायचे आपण असे ओढायचे. नाही जाऊया, चला. काम चालू आहे इकडं. आपल्याला फिशिंग करायचे, म्हणजे मासे पकडायचे आता. आणि इथेच ना समोर, म्हणजे पर्याच्या इथेच तिठा आहे. इथे जावड्यात जायला रोड आहे एक, इथं वरती बोसलट जायला, आणि तिकडून मी आलो त्या साईडून तिकडून. आणि ही आमची मराठी शाळा, पहिली ते सातवी आपण इथं शिकलोय. अरे बाबा, घसरगुंडी लागली तिथे. पाण्याची टाकी आहे. जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा आदर्श, आदर्श आता जॉईन झाले. पूर्ण प्राथमिक आदर्श केंद्र शाळा सरस्वती विद्या मंदिर रावारी. आणि हे आले आहेत बलवान.
अरे डायरेक्ट एक पासच काढून ठेव ना मुंबई टू रावारी.
पास काढून ठेवा, म्हणजे महिन्याला असा आलो.
पास काढून ठेवायचा.
ते गरीला लावायचं एकदम बारीक करून. आर्यन आलाय, पलवदा आहे. तर जाऊया खाली, बघूया किती भेटतात मासे. चला, जातोय पर्या. एवढं पाणी आहे, पाणी काय एवढं जास्त नाही. इथं भरपूर काय काय आपल्याला दिसतंय रात्रीचं. एक काडी पडलंय, इथं अजगर दिसलाय. भरपूर ऑप्शन भरपूर आहेत. असतील आपले व्हिडिओज असतील, फक्त अजगर नसं दाखवलं नसेल रात्रीमध्ये. पाणी भरपूर आहे, मासे मस्त भेटतील तिथं. तर कलारीला मस्त भेटतील. हा, एवढीची गरी आहे बघा, एकदम बारीक. आणि तिला ना पीठ एकदम बारीक लावायचं आहे का, एवढं बारीक पीठ लावायचं आणि पाण्यात सोडून द्यायचे. जेव्हा मासा खाईल ना तेव्हा पकडायचा तो. दाखवतो हा. आणि मला वाटत नाही भेटेल, फर्स्ट ट्राय आहे.
पहिल्यांदा.
हाय हाय. So good. यार. ओढून घेऊन जात आहे.
उद्याला सांगू तुला, उद्याला. उद्याला मग तुम्ही उद्या आहे म्हणता. ठीक आहे, मग आणून चालेल, तू बोल त्याला. जाऊ दे. बघू, उद्याचं उद्या बघू.
चालते, करतो कॉल. पर्यात आलो जरा टाइमपास, पर्यात टाइमपासला आलोय. अरे मासे पकडा आज. हा चालेल, ओके. मोठ्या तरी मासे.
कौलेंद्र
लागलेला आहे. पहिली भवानी झालेली आहे.
पहिली भवानी झालेली आहे. मस्त आहे. तर
बघा मित्रांनो,
हा
पहिलाच मासा भेटलाय. मासे इकडे पल्लव आहे.
पहिला पाटा.
बंद करू का आता?
मस्त जबरदस्त मासा भेटलाय. एवढा आहे बघा. खवला ठेव त्याला. पिशवी आणला नाही,
आणले. बंद करू काय?
बंद कर. भेटलाय खाऊला, खावलाच आहे कारण ओढतो जास्त जोरात आहे. साधारणसा आहे. मित्रांनो पिसाकडे भेटले, पिसाकडे. तू साधारणसा आहे.
जबरदस्त मासा भेटलाय. हा बघ कसला आहे तो. टोले खावला, जबरदस्त. टाकू याला पिशवीत.
25 पाती एका जागेवर.
हा मच्छी. काल रात्री कसली फाफडा माहितीये.
टाइमपास काय. कोणी?
तुमचे एवढे मासे भेटले, हा एक मोठा भेटलाय, जबरदस्त भेटलाय.
आणखीन भेटले तो पण दाखव.
साईज बघा. आपल्यासोबत पल्लवदा आहे, आर्यन आहे आणि मी आहे. ते व्हिडिओ आवडेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर व्हिडिओ नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.